जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या CTET परीक्षेमध्ये महत्त्वाचा जो काही घटक आहे तर तो म्हणजे मराठी पेडागोजी संदर्भात, बरोबर. तर ह्या पेडागोजी जो काही आहे म्हणजे काय अध्यापनशास्त्र, तर अध्यापनशास्त्रामध्ये महत्त्वाचे जे काही प्रश्न असतात तर ते अप्लिकेशन बेसवर सध्या विचारले जातात आणि हे आपल्यासाठी बघा अत्यंत महत्त्वाचा आणि स्कोरिंग सब्जेक्ट म्हणून आपण जे काही पेडागोजी असेल, मग ती पेडागोजी मराठी असेल, त्यानंतर बघा हिंदी असेल, बरोबर, त्यानंतर बालमानसशास्त्र संदर्भात पेडागोजी असेल, असे जे काही महत्त्वाचे या ठिकाणी अध्यापनशास्त्रासंदर्भात जे प्रश्न असतात तर ते CTET परीक्षेमध्ये जे काही मार्क असेल आपल्याला पासिंग संदर्भात तर ते इथं बघा निश्चित आपल्याला मिळू शकतात. आणि हे सर्व जे प्रश्न असतात तर ते एक प्रकारे अप्लिकेशन बेसवर प्रश्न इथं विचारले जातात. म्हणजे ह्याच्यामध्ये बघा तुम्ही एक शिक्षक म्हणून नेमकी जी काही तुमची भूमिका असेल तर ती भूमिका नेमकी कशा पद्धतीने तुमची पाहिजे त्या संदर्भात प्रश्न असतात. तसेच बघा इथं विद्यार्थी असेल, विद्यार्थी केंद्रित जे प्रश्न असेल म्हणजे एक विद्यार्थी म्हणून आणि तुम्ही एक शिक्षक म्हणून जे काही नातं असेल तर त्या संदर्भात बघा कशा पद्धतीने शाळेमध्ये जे काही अप्लिकेशन बेसवर सध्या प्रश्न तुम्हाला इथं विचारले जातात. म्हणजे जे काही अध्यापनशास्त्र असेल, तुम्ही डी एड आणि बी एड जर ह्या ठिकाणी बघा केलेलं आहे आपण, तर त्याच्यामध्ये जे काही सध्या शिकवलं जात होतं की विद्यार्थ्यांशी कशा पद्धतीने अध्यापन जे काही केलं प-, गेलं पाहिजे त्या संदर्भात जे काही पेडागोजी असते तर त्याच्यामध्ये प्रश्न सर्व विचारले जातात. तर आज आपण मराठीचे महत्त्वाचे जे काही प्रश्न असेल तर ते सध्या बघणार आहोत. तर चला तर मग सुरुवात करूया. तर इथं बघा प्रश्न क्रमांक पहिला, शिक्षणाची प्रक्रिया प्रभावी करण्यासाठी, बरोबर, प्रभावी करण्यासाठी शिक्षकांनी कोणती पद्धत अधिक उपयुक्त ठरवावी, बरोबर. तर प्रश्न काय आहे, शिक्षणाची जी काही प्रक्रिया असेल म्हणजे जी आपण एज्युकेशनची काही प्रक्रिया सध्या बघा आहे तर ती प्रक्रिया प्रभावी रीती म्हणजे या ठिकाणी जे काही इफेक्टिव्ह जे काही सध्या शिक्षण असेल, बरोबर, अध्यापन असेल तर ते करण्यासाठी एक शिक्षक म्हणून तुम्ही कोणती पद्धत सध्या अधिक उपयुक्त या ठिकाणी ठरवू शकता. तर ह्याच्यामध्ये ऑप्शन इथं देण्यात आले, पाठांतर पद्धत, सहभाग आधारित पद्धत, विचारांना बंधन घालणारी पद्धत, केवळ शिक्षक केंद्रित पद्धत. तर बघा ह्याच्यामध्ये जर पाठांतर आपण पद्धत जर अवलंबली तर इथं फक्त पाठांतर होणार, ह्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची जी काही शिक्षणाची प्रभावी जी आपण ह्या ठिकाणी बघा अध्यापन पद्धत असेल तर ती इथं सध्या म्हणू नाही शकत, कारण इथं स-, फक्त पाठांतर होणार, म्हणजे एक प्रकारे रटन या ठिकाणी आपण करणार, बरोबर. ऑप्शन इथं दुसरा आहे सहभाग आधारित पद्धत. तर ऑफकोर्स आपण जो काही सहभाग असेल तर ही आधारित जी काही पद्धत असेल तर ही बघा अवलंबली गेली पाहिजे, कारण ह्याच्यामध्ये जो काही सहभाग म्हणजे कोणाचा तर विद्यार्थी, म्हणजे वर्गातील जे काही संपूर्ण विद्यार्थी असेल तर त्यांचा सहभाग ह्या ठिकाणी सहभाग जो आहे तर तो महत्त्वाचा असणार आहे, कारण विद्यार्थ्यांचा सहभाग जोपर्यंत प्रभावी ह्या ठिकाणी जो काही शिक्षणाची प्रक्रियेमध्ये आपण ह्या ठिकाणी सहभाग घेत नाही तोपर्यंत प्रभावी जी काही अध्यापन त्या ठिकाणी वर्गामध्ये होऊ नाही शकणार. म्हणून इथं विद्यार्थ्यांचा सहभाग आणि शिक्षक जे काही असेल तर त्यांचं जे काही सध्या अध्यापन असेल कौशल्य तर त्याच्यावर सध्या आधारित असणार आहे. म्हणून इथं सहभाग आधारित जे काही पद्धत असेल तर ही सध्या बघा महत्त्वाची असणार आहे प्रभावी जे काही अध्यापन करताना, म्हणून महत्त्वाचं आपलं जे काही ऑप्शन असणार आहे या प्रश्नाचं, तर इथं बघा उत्तर सहभागी आधारित पद्धत हे उत्तर असणार आहे, बरोबर. तर पुढचा प्रश्न आपण बघूया. रचनावादी दृष्टिकोनमध्ये शिक्षण प्रक्रियेत मुख्यतः भर दिला जातो, कशावर भर दिला जातो अशा पद्धतीने प्रश्न आहे. म्हणजे जे काही रचनात्मक दृष्टिकोन असेल, बरोबर, म्हणजे जो काही अप्रोच असेल तर त्या संदर्भात इथं प्रश्न आहे. तर आता पाठांतर असेल, अनुभवावर आधारित शिक्षण, शिक्षक केंद्रीय अध्यापन, परीक्षांवर आधारित शिक्षण. मग ह्याच्यामध्ये ऑप्शन ह्याच्या म्हणजे उत्तर काय असेल तर बघा ऑप्शन क्रमांक जो काही दोन आहे, बरोबर, अनुभवावर आधारित जे काही शिक्षण असेल तर ते सध्या बघा महत्त्वाचं जो काही रचनावादी दृष्टिकोन आपण इथं म्हणू शकतो. कारण बघा पाठांतर जर केलं तर इथं फक्त रटन होईल, बरोबर, म्हणजे फक्त पाठांतरच होईल. तर ह्याच्यामध्ये शिक्षक केंद्रीय अध्यापन जर झालं तर इथं फक्त शिक्षक शिकवतच राहील आणि विद्यार्थ्यांना नेमकं त्याच्यामध्ये किती समजलं ते देखील त्याच्यामध्ये कळणार नाही. म्हणजे एक प्रकारे शिक्षक फक्त अध्यापन करत जाईल, परंतु इथं जे काही विद्यार्थ्यांपर्यंतचे काही योग्य प्रकारे सध्या अध्यापन त्या ठिकाणी पोचलं आहे का किंवा काय, तर ते सध्या होणार नाही, म्हणून तीन नंबरचा ऑप्शन नाही राहणार. परीक्षावर आधारित शिक्षण, तर हे देखील सध्या बघा रचनावादी दृष्टिकोनामध्ये आपण ह्याला सांगता नाही येणार, बरोबर. म्हणून जो काही अनुभवावर आधारित जे काही शिक्षण असेल तर ते महत्त्वाचं आपल्याला शिक्षण प्रक्रियेमध्ये सध्या बघा जो काही रचनावादी दृष्टिकोन असेल तर त्याच्यामध्ये भर हा दिला जातो, म्हणून ह्याचं उत्तर असणार आहे अनुभवावर आधारित शिक्षण. तर असे जे प्रश्न आहे तर ते प्रश्न तुम्हाला अप्लिकेशन बेसवर सध्या बघा विचारले जातात, म्हणून तुम्ही लक्षात असू द्या. पुढचा प्रश्न आहे, विद्यार्थ्यांमध्ये नैतिक मूल्ये विकसित करण्यासाठी शिक्षकांनी कोणती पद्धत वापरावी. आता जे काही नैतिक मूल्य असेल विद्यार्थ्यांमध्ये बघा विकसित करण्यासंदर्भात प्रश्न आहे, मग त्याच्यामध्ये योग्य काय, बरोबर, एखादी गोष्ट योग्य किंवा मग अयोग्य नेमकी आहे किंवा काय, अशा पद्धतीने जे काही मूल्य असेल तर ते सध्या बघा त्यांचा विकास करण्यासाठी कोणती पद्धत शिक्षकांनी सध्या बघा तिथं अवलंबली गेली पाहिजे. तर कठोर शिस्त लावणे, उदाहरणातून शिकवणे, फक्त उपदेश देणे, वेळोवेळी शिक्षा देणे. तर इथं बघा आता जर कठोर शिस्त जर लावली तर विद्यार्थ्यांमध्ये जे काही नैतिक मूल्य असेल तर ते नैतिक मूल्य सध्या बघा त्यांचा विकास होऊ शकतो का, तर अजिबात नाही. एखाद्याला समजा तुम्ही एखादी गोष्ट त्याने चुकीची केली आणि त्याला सध्या जर एक शिक्षा जर दिली त्याला, तर तो विद्यार्थी सध्या ती गोष्ट सध्या बघा पुन्हा करणार नाही का, तर ह्याचं उत्तर आहे बघा तो नक्की ती गोष्ट पुन्हा कधीतरी करू शकतो. म्हणून कठोर शिक्षा दिल्याने सध्या नैतिक मूल्याचा विकास इथं होणार नाही, बरोबर. म्हणून हे उत्तर देखील आपलं इथं नसणार आहे. ऑप्शन क्रमांक दोन बघा, उदाहरणातून शिकवणे, तर ह्याचं उत्तर बरोबर उदाहरणातून शिकवणे हे महत्त्वाचं असणार आहे, कारण नैतिक मूल्य जे आहे तर ते नैतिक मूल्य आपण उदाहरणातून जर विद्यार्थ्यांना बघा शिकवले तर ते चांगल्या पद्धतीने विद्यार्थ्यांपर्यंत सध्या ते पोचत असतात. म्हणजे ह्याच्यामध्ये एखादा जर तुम्ही उदाहरण दिलं, एखादा समजा आता चोर असेल, बरोबर, चोर असेल तर चोरी केल्याने त्याला शिक्षाही मिळत असते. पोलीस स्टेशनमध्ये सध्या बघा जी काही शिक्षा असेल तर ती मिळत असते. अशा पद्धतीने तुम्ही जर उदाहरण दिलं आणि चोरी करणे हे बघा चुकीचं आहे असं जर तुम्ही म्हटलं उदाहरण देऊन, तर ते नक्की त्या ठिकाणी विद्यार्थ्यांपर्यंत जी काही कन्सेप्ट असेल तर ती सध्या बघा पोचत असते. आणि ह्याच्या माध्यमातून जे काही विद्यार्थ्यांचे नैतिक मूल्य असेल तर ते नैतिक मूल्याचा जो काही विकास असेल तर तो ह्या ठिकाणी बघा होत असतो. म्हणून इथं त्याला चोरी करणे चुकीचं आहे का बरोबर आहे तर त्या संदर्भात इथं बघा त्याला माहितीही पडत असते. आणि त्याला जर कळलं चोर चोरी केल्याने शिक्षा होते, पोलिसांकडे जे काही जेल असेल त्याच्यामध्ये ठेवलं जातं, तर तो कधीच त्या ठिकाणी बघा चोरी करणार नाही. म्हणजे ह्याच्यामधून त्याचं नैतिक जे काही मूल्य असेल तर ते इथं बघा विकसित होतं. म्हणून शिक्षकाने उदाहरणातून शिकवणे हे जे आहे तर हे सध्या बघा महत्त्वाची जी काही पद्धत असेल तर ती पद्धत आपण इथं म्हणू शकतो. म्हणून ह्याचं जे उत्तर असणार आहे तर ते ऑप्शन क्रमांक दोन ह्याचं उत्तर असणार आहे, उदाहरणातून शिकवणे, बरोबर. इथं आता उपदेश जर दिला तर हा एक प्रकारे प्रवचन होऊन जाईल. वेळोवेळी शिक्षा दिली तर ह्याच्यातून विद्यार्थी बघा कंटाळवाणा करेल आणि पुन्हा तीच तीच गोष्ट सध्या बघा तो परत करेल. म्हणून हे जे ऑप्शन आहे तर हे सध्या चुकीचे आहे. इथं महत्त्वाचा ऑप्शन होता आपला उदाहरणातून शिकवणे, हे याचं उत्तर असणार आहे. तर असे जे प्रश्न आहे तर ते तुम्हाला अप्लिकेशन बेसवर सध्या बघा प्रश्न इथं अंडरस्टँड करायचा आणि त्याच्यानुसार तुम्ही इथं उत्तर द्यायचे, म्हणजे तुम्हाला सोपं हे जाईल. पुढचा प्रश्न आहे शिकवणाऱ्या, बरोबर, शिकवणाऱ्या विषयातील आत्मविश्वास वाढण्यासाठी शिक्षकाने काय करावे. म्हणजे जो काही एखादा विषय आपण सध्या बघा शिकवत आहे, उदाहरणार्थ तुम्ही आता इथं बघा मराठी विषय सध्या शिकवत आहे, तर त्या मराठी विषय शिकवत असताना तुमच्यामध्ये जो काही आत्मविश्वास असेल तर तो वाढण्यासाठी शिक्षकाने काय करावे, म्हणजे शिक्षकाने नेमका काय करावा, आपल्याला मराठी विषय शिकवायचा आहे त्याच्यामधला एखादा जो काही घटक असेल किंवा मग एखादा सध्या बघा कविता असेल, पाठ असेल तर तो सध्या शिकवायचा आहे, तर त्यासाठी तुम्हाला ह्या ठिकाणी आत्मविश्वास वाढण्यासाठी, स्वतःचा कॉन्फिडन्स वाढण्यासाठी काय करावं अशा पद्धतीने प्रश्न आहे. तर इथं बघा केवळ विषय शिकवणे, विषयाची सखोल तयारी करणे, विद्यार्थ्यांना सतत प्रश्न विचारणे, फक्त पाठपुरा पाठ्यपुस्तक वापरणे, तर असे इथं सध्या प्रश्न दिला आहे. आता इथं बघा फक्त जर पाठ्यपुस्तक जर वापरलं, बरोबर, तर ह्याच्यामध्ये फक्त आपण वाचून ते सध्या दाखवणार, म्हणजे जे पाठ्यपुस्तक असेल तर त्याच्यामधलं सध्या बघा अध्यापन विद्यार्थ्यापर्यंत करणार. म्हणून हा प्रश्न हे जे ऑप्शन असेल तर हे देखील सध्या बघा चुकीचं आहे. विद्यार्थ्यांना सतत प्रश्न विचारणार का, तर ह्याच्यामध्ये बघा जर विद्यार्थ्यांना आपण सतत प्रश्न विचारले तर विद्यार्थी देखील तिथं सध्या कंटाळवाणे करतात. म्हणजे सारखे सारखे जर प्रश्न विचारले आणि आपण अध्यापन तिथं केलंच नाही तर हे देखील सध्या बघा आपलं जो काही आत्मविश्वास असेल विद्यार्थ्यांपर्यंत जो काही विषय आपल्याला शिकवायचा आहे, अध्यापन करायचा आहे, तर तो ह्याच्यामुळे देखील सध्या वाढणार नाही, बरोबर. विषयाची सखोल तयारी करणे, बरोबर, म्हणजे हे ऑप्शन बरोबर आहे. तर विषयाची जी काही सखोल तयारी असेल, सखोल तयारी, एखादा घटक तुम्हाला शिकवायचा आहे तर त्या घटकासंदर्भात जी काही तयारी असेल, बरोबर, ती तयारी एकदम ह्या ठिकाणी बघा सखोल तयारी पाहिजे. त्याच्यावरती वेगवेगळे जे काही उदाहरण असेल तर ते उदाहरण देखील आपल्याला त्या ठिकाणी सध्या माहिती पाहिजे, जेणेकरून विद्यार्थ्यांचं इथं बघा अध्यापन आपण करत असतो वर्गामध्ये तर त्याच्यामध्ये आपला आत्मविश्वास जो असेल, कॉन्फिडन्स असेल, तो जसा ह्या ठिकाणी बूस्ट झालेला असेल त्या पद्धतीने विद्यार्थी देखील सध्या वर्गामध्ये आपल्याला जो काही सकारात्मक प्रतिक्रिया असेल किंवा रिस्पॉन्स असेल, सहभाग असेल तर ते सध्या बघा विद्यार्थी देखील देत असतात. म्हणून ह्या ठिकाणी जो विषय शिकवायचा आहे तो विषय शिकवत असताना विषयाची जी काही सखोल तयारी असेल तर ती सध्या केली गेली पाहिजे. म्हणून ह्या प्रश्नाचं ऑप्शन ह्या ठिकाणी दोन नंबरचं हे उत्तर असणार आहे, बरोबर. तर असे जे काही अप्लिकेशन बेसवर तुम्हाला प्रश्न विचारले जातात. पुढचा प्रश्न आहे बघा नवोपक्रम, बरोबर. तर नवोपक्रम म्हणजेच काय, इनोव्हेशन जो काही अध्यापनामध्ये कशाला प्राधान्य दिले जाते. नवोपक्रममध्ये म्हणजे एखादा तुम्ही वर्गामध्ये बघा नवीन जो काही उपक्रम असेल, बरोबर, नवीन उपक्रम असेल तर तो तुम्हाला घ्यायचा आहे अध्यापनामध्ये, तर त्याच्यामध्ये तुम्हाला कशाला प्राधान्य दिले जाणार. तर ह्याच्यामध्ये बघा पारंपरिक तंत्र, नवीन कल्पना व तंत्राचा अवलंब, शिक्षकांच्या अनुभवावर आधारित शिक्षण, पुस्तकातील उदाहरणावर आधारित शिक्षण, बरोबर. तर आता तुम्हाला एखादा नवीन उपक्रम सध्या इनोव्हेशन कार्यक्रम सध्या घ्यायचा आहे तर त्याच्यामध्ये तुम्ही बघा पुस्तकातील उदाहरणावर आधारित शिक्षण देणार का, कारण बघा ह्या ठिकाणी जर तुम्ही पुस्तकावर आधारितच इथं शिक्षण दिलं तर ते इनोव्हेशन आपण म्हणू नाही शकत, कारण ते सध्या बघा ऑलरेडी पुस्तकामध्ये तिथं नमूद आहे, म्हणून हे ऑप्शन देखील इथं येणार नाही. शिक्षकाच्या अनुभवावर आधारित शिक्षण त्या ठिकाणी करणार का, तर हे बघा हे ऑलरेडी आपण अनुभव घेतलेला आहे, बरोबर, म्हणजे हे ऑलरेडी सध्या झालेलं आहे. शिक्षकांचं जे काही अनुभवावर आधारित जर शिक्षण दिलं तर हे नवोपक्रममध्ये देखील आपण इथं प्राधान्य देऊ नाही शकत, म्हणून हे देखील ऑप्शन नाही. ऑप्शन बघा नवीन कल्पना असेल व तंत्राचा अवलंब, बरोबर, म्हणजे एखादी नवीन कल्पना सध्या बघा तुम्हाला सुचायला पाहिजे आणि जो काही तंत्राचा अवलंब करून सध्या नवोपक्रम असेल, बरोबर, नवोपक्रम तर तो सध्या केला गेला तर हे सध्या अध्यापनामध्ये प्रभावी माध्यम आणि प्रभावी जे काही प्राधान्य असेल, बरोबर, अध्यापनामध्ये तर ते आपल्याला सांगता येईल. पारंपरिक तंत्र असेल तर हे देखील सध्या बघा ऑप्शनमध्ये इथं उत्तर येणार नाही. आपलं जे उत्तर असणार आहे तर ते ऑप्शन क्रमांक दोन ह्याचं उत्तर असणार आहे. म्हणजे नवीन कल्पना आणि तंत्राचा अवलंब करून आपण जे काही इनोव्हेशन कार्यक्रम असेल किंवा इनोव्हेशन अध्यापन असेल तर ते सध्या बघा चांगल्या पद्धतीने इथे करू शकतो, म्हणून ह्याचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक दोन, बरोबर. पुढचा प्रश्न आहे शिक्षकाने विद्यार्थ्यांना वैविध्यपूर्ण गरजा आदर गर-, करण्यासाठी कोणत्या दृष्टिकोनाचा या ठिकाणी वापर करावा? म्हणजे शिक्षकाने विद्यार्थ्यांच्या वैविध्यपूर्ण गरजा म्हणजे जे काही विविध गरजा असेल तर त्यांचा आदर करण्यासाठी कोणत्या दृष्टिकोनाचा अवलंब करावा? मग विद्यार्थ्यांच्या वेगवेगळ्या ज्या काही गरजा असतात, बरोबर, वैविध्यपूर्ण गरजा, तर त्यांचा आदर म्हणजे सन्मान करण्यासाठी कोणत्या दृष्टिकोनाचा अवलंब करावा शिक्षकाने? तर एक समान शिकवणी पद्धत, सर्वसमावेशक शिक्ष-, शिक्षण, फक्त हुशार विद्यार्थ्यांवर लक्ष केंद्रित करणे, मागास विद्यार्थ्यांकडे दुर्लक्ष करणे, बरोबर. तर आता इथं विद्यार्थ्यांच्या जे काही गरजा असतात तर ते वेगवेगळ्या गरजा असतात एखाद्या वर्गामधल्या, बरोबर. मग त्याच्यामध्ये विद्यार्थी जे असतात तर ते वेगवेगळे विद्यार्थी आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे कमी ह्या ठिकाणी I Q असलेले विद्यार्थी म्हणजे जे, अ, हुशार विद्यार्थी असेल, बरोबर, हुशार विद्यार्थी, त्यानंतर मध्यम हुशार विद्यार्थी, बरोबर, आणि अजिबात बाकीच्यांना काही स-, येत नाही किंवा कमी त्या ठिकाणी त्यांना, अ, येत असतं, श-, वाचन असेल किंवा लेखन असेल, असे विद्यार्थी देखील असतात. मग ह्यांच्या ज्या काही गरजा असतात तर त्या गरजांचा बघा आदर करण्याचा जो काही, अ, दृष्टिकोन असेल तर तो नेमका कसा अवलंबला गेला पाहिजे. तर इथं बघा मागास विद्यार्थ्यांकडे दुर्लक्ष करणे, जर दुर्लक्ष केलं तर विद्यार्थ्यांचा इथं बघा, अ, विद्यार्थ्यांना वाटेल की आपल्याकडे सध्या बघा दुर्लक्ष करत आहे, म्हणून हे ऑप्शन देखील सध्या, अ, नसणार. फक्त हुशार विद्यार्थ्यांवर लक्ष केंद्रित केलं पाहिजे का? मग ह्याच्यामध्ये बघा जी काही, अ, एकोपा ह्या ठिकाणी होऊ शकणार नाही, कारण फक्त जर हुशार विद्यार्थ्यांकडे आपण लक्ष दिलं तर जे काही मध्यम हुशार विद्यार्थी असेल किंवा ज्यांना काहीच सध्या बघा येत नाही तर असे विद्यार्थ्यांकडे इथं बघा दुर्लक्ष सध्या होऊ शकतं. तर इथं जे काही सर्वसमावेशक जे शिक्षण असेल तर हा ऑप्शन सध्या बघा येणार आहे, कारण इथं विद्यार्थी आपल्याला माहिती आहे की विविध जे काही गरजा असणारे विद्यार्थी आपल्याला असतात म्हणजे जे काही वर्गामध्ये, तर त्यांच्यासाठी सर्वसमावेशक जे काही शिक्षण असेल तर ते सध्या बघा तिथं दिलं गेलं पाहिजे. म्हणजे सर्वसमावेशक अध्यापन सध्या केलं गेलं पाहिजे. त्याच्यातून सध्या जे काही विद्यार्थ्यांच्या महत्त्वाचे जे काही गरजा असेल तर त्या गरजांचा आदर देखील त्या ठिकाणी होईल. म्हणजे त्यांच्या वेगवेगळ्या गरजा असेल तर त्या गरजांमधून आपण एकत्र वर्गामधले जे काही सर्वसमावेशक शिक्षण जर दिलं तर त्या सध्या बघा त्यांचा जो काही दृष्टिकोन असेल तर तो तिथं नक्कीच त्या ठिकाणी बदलू शकतो. म्हणून ह्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे सर्वसमावेशक शिक्षण हे शिक्षकाने विद्यार्थ्यांच्या वैविध्यपूर्ण गरजांचा आदर करण्याच्या दृष्टिकोनातून ह्या ठिकाणी अवलंब केला पाहिजे. म्हणून ह्याचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक दोन. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न आहे बघा, मुलांचे वाचन कौशल्य वाढवण्यासाठी शिक्षकांनी काय करावे? आता मुलांचं जे काही वाचन कौशल्य असेल, बरोबर, तर ते वाढवण्यासंदर्भात जर शिक्षकाला सांगितलं तर त्याने नेमकं काय केलं पाहिजे? तर फु-, फक्त पुस्तक वाचायला, अ, लावणे, गोष्टी सांगणे आणि चर्चा घडवून आणणे, वाचनावर आधारित चाचण्या घेणे, फक्त लिखाणावर भर देणे, बरोबर.
तर बघा फक्त जर आपण इथं लिखाणावर जर भर देणार, एखादा विद्यार्थी आहे तो त्याला सांगितलं फक्त तू हे जे पाठ असेल तर हे फक्त लिह, तर त्याचं इथं बघा लेखनावर जर भर दिला तर इथं लेखन कौशल्याचा इथं त्याचा विकास होईल, बरोबर. म्हणजे जे काही लिहिण्याचे जे काही सध्या बघा अक्षर असेल तर ते अक्षर देखील त्यांचे व्यवस्थित येईल. त्यानंतर शुद्ध शब्द जे असेल तर ते शुद्ध शब्द देखील त्याला तिथं व्यवस्थित लिहिले जातील. म्हणजे जर फक्त लिखाणावर भर दिला तर त्याचं लेखन कौशल्याचा विकास होईल, मात्र आपल्याला जे काही वाचन कौशल्य असेल तर त्याचा विकास होणार नाही, म्हणून हे उत्तर देखील नाही. जर वाचनावर आधारित चाचण्या घेतल्या, बरोबर, तर इथं वाचनावर आधारित जर चाचण्या जर घेतल्या तर तो एक प्रकारे ह्या ठिकाणी इथं देखील जे काही लिखाण कौशल्य असेल किंवा मग त्याचं जे काही वाचन वाचनावर आधारित चाचण्या सोडवण्याचं कौशल्य असेल तर ते इथं सध्या विकसित होईल, बरोबर. परंतु इथं बघा गोष्टी सांगणे आणि चर्चा घडवून आणणे, गोष्टी सांगणे आणि चर्चा जर घडवून आणली तर त्याचं बघा महत्त्वाचं जे काही वाचन कौशल्य असेल तर ते इथं बघा विकसित होऊ शकतं. म्हणजे ह्याच्यामध्ये एखाद्या ज्या गोष्टी असेल त्या सांगितल्या आणि त्याच्यामधून चर्चा जर घडवली, म्हणजे वाचल्यावरती ज्या सध्या बघा त्याला मुद्दे जे कळले आहे तर त्या मुद्द्यांवरती विविध ज्या काही चर्चा असेल तर त्या जर घडवून आणल्या तर ह्याच्यामध्ये त्याचं वाचन कौशल्य असेल तर ते सध्या बघा इथं वाढू शकतो. म्हणून ह्याचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक दोन हे महत्त्वाचं आहे इथं आपण म्हणू शकतो, बरोबर. तर हे उत्तर ह्याचं असणार आहे. तर अशा पद्धतीने प्रश्न तुम्हाला विचारले जाऊ शकतात. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न आहे, मुलांनी त्यांच्या चुका स्वतः शोधाव्यात हा दृष्टिकोन कोणत्या प्रकारच्या शिक्षणाशी संबंधित आहे? म्हणजे जे काही मुल मुलं असेल, बरोबर, विद्यार्थी असेल तर त्यांनी त्यांच्या जे काही चुका असेल तर त्या स्वतः शोधाव्यात ह्या दृष्टिकोन नेमका कोणत्या शिक्षणाशी संबंधित आहे? तर अध्यापन केंद्रित, आत्मसात केंद्रित, आत्मसात शिक्षण, प्रायोगिक शिक्षण, सहकार्यपूर्ण शिक्षण, बरोबर. तर बघा सहकार्यपूर्ण शिक्षण असेल तर ह्याच्यामध्ये सहकार्याची जी काही भूमिका असेल तर ती असते, म्हणून इथं स्वतः बघा तो जो काही त्याच्या चुका असेल तर ते चुका तो स्वतः शोधणार नाही, बरोबर. तर हे ऑप्शन नाही. प्रायोगिक जे काही शिक्षण असेल तर प्रायोगिक शिक्षणामध्ये ह्या ठिकाणी बघा महत्त्वाचं जे काही चुका असेल, स्वतःच्या जे काही चुका असेल तर ते प्रायोगिक पद्धतीने तो स्वतः बघा ह्या ठिकाणी शोधू शकतो, बरोबर. म्हणून हे ऑप्शन इथे बरोबर आहे. आत्मसात शिक्षण तर तो स्वतः आत्मसात या ठिकाणी करू नाही शकत, अध्यापन केंद्रित असेल हे देखील ऑप्शन इथे चुकीचं आहे. तर ह्याचं प्रायोगिक शिक्षण आहे तर ते इथं ऑप्शन बरोबर आपण इथं म्हणू शकतो. पुढचा प्रश्न आहे, शिक्षणात मूल्यांकन कधी करावे, बरोबर. म्हणजे शिक्षणामध्ये जे काही असेसमेंट असेल, मूल्यांकन असेल तर ते कधी करावे अशा पद्धतीने प्रश्न आहे. शिकवणीनंतरच, शिकवण्याच्या प्रक्रियेदरम्यान, फक्त वर्षाच्या शेवटी, शिकवण्याआधीच नाही, बरोबर. तर बघा शिकवण्याआधीच आपण मूल्यांकन इथं करत नाही, कारण आपण काहीच शिकवलं नाही कशा पद्धतीने मूल्यांकन करणार एक शिक्षक या नात्याने, फक्त वर्षाच्या शेवटी जर मूल्यांकन केलं तर ह्याचा देखील कशा पद्धतीने बघा फायदा होणार नाही, म्हणून हे देखील उत्तर नाही. शिकवण्याच्या प्रक्रियेदरम्यान, बरोबर, शिकवण्याच्या प्रक्रियेदरम्यान या ठिकाणी जे काही असेसमेंट असेल तर ते इथं आपलं केलं गेलं पाहिजे. शिकवणीनंतरच का, तर ह्या ठिकाणी बघा शिकवणीनंतर देखील केलं गेलं नाही पाहिजे. म्हणजे शिक्षणात मूल्यांकन जे असेल, असेसमेंट असेल तर ते शिकवण्याच्या दरम्यानच ह्या ठिकाणी केलं गेलं पाहिजे, म्हणून याचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक दोन, बरोबर. पुढचा प्रश्न आहे, विद्यार्थ्यांची सर्जनशीलता विकसित करण्यासाठी शिक्षकाने काय करावे? विद्यार्थ्यांची सर्जनशीलता विकसित करण्यासाठी शिक्षकाने काय करावे? फक्त पाठांवर भर द्यावा, विद्यार्थ्यांना स्वतंत्र विचार करायला प्रोत्साहन द्यावे, त्यांना तयार उत्तर द्यावी, सर्जनशील उपक्रमावर बंदी घालावी, बरोबर. तर इथं सर्जनशील उपक्रमावर जर बंदी घातली तर त्यांचा सर्जनशील जो काही विकास असेल तर तो इथं बघा होणार नाही, बरोबर. त्यांना तयार उत्तर द्यावी, जर इथं बघा जसं तसं जर उत्तर जर दिली तर ह्याच्याने देखील त्यांचा सर्जनशील जो काही विकास असेल तर तो होणार नाही. विद्यार्थ्यांना स्वतंत्र विचार करायला प्रोत्साहन द्यावे, बरोबर, तर हे उत्तर बरोबर असणार आहे, कारण विद्यार्थ्यांना जर त्यांना स्वतंत्र विचार करायला जर प्रोत्साहन जर दिलं तर त्यांच्यामधली जी काही सर्जनशीलतेचा विकास नक्की या ठिकाणी होईल, बरोबर. फक्त पाठांतरावर भर द्यावा तर अजिबात नाही, म्हणून ह्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक दोन. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न आहे, भाषा शिक्षणाचे उद्दिष्ट कोणते आहे, बरोबर. तर भाषा शिक्षणाचे जे काही उद्दिष्ट असेल तर ते कोणते असणार? विद्यार्थ्यांना परीक्षेत चांगले गुण मिळवायला शिकवणे अजिबात नाही. संवाद कौशल्य विकसित करणे तर हे उद्दिष्ट आहे. फक्त व्याकरण शिकवणे अजिबात नाही. फक्त व्याकरण शिकवलं तर ते देखील सध्या भाषा शिक्षणाचं उद्दिष्ट आपण इथं म्हणू शकणार नाही. फक्त लिखाणावर भर दिलं हे देखील उत्तर नाही, म्हणून इथं ऑप्शन जे आहे ऑप्शन क्रमांक दोन ह्याचं उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न आहे, सक्रिय शिक्षण म्हणजे ॲक्टिव्ह लर्निंग जी असेल तर त्या प्रक्रियेत शिक्षकाची भूमिका कशी असते? सक्रिय शिक्षणामध्ये शिक्षकाची भूमिका सध्या कशी असते? केवळ सूचना देणारी, बरोबर, तर अजिबात नाही. जर फक्त सूचना जर दिल्या तर त्याला सक्रिय शिक्षण आपण इथं म्हणू शकत नाही. विद्यार्थ्यांना मदत करणारी आणि मार्गदर्शन करणारी तर बरोबर आहे, बरोबर. विद्यार्थ्यांना मदत करणारी म्हणजे विद्यार्थ्यांची जी काही अडचण असेल तर त्या अडचणीमध्ये मदत करणारी आणि महत्त्वाचं त्याच्यामध्ये जे काही मार्गदर्शन असेल अडचणीतून कशा पद्धतीने तुम्ही मात करू शकतात, तर म्हणून ऑप्शन क्रमांक दोन ह्याचं उत्तर असणार आहे. सर्व गोष्टी शिकवणारी अजिबात नाही. विद्यार्थ्यांना स्वावलंबी बनवण्यापासून दूर ठेवणारी अजिबात नाही, बरोबर. म्हणून ह्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक दोन. तर ह्याच्या माध्यमातून सक्रिय जे काही ॲक्टिव्ह लर्निंग असेल तर ती सध्या बघा होणार, विद्यार्थ्यांना मदत करणारी आणि मार्गदर्शन करणारी हे ह्याचं उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, मुलांना शिक्षण प्रक्रियेत सहभागी करण्यासाठी कोणती पद्धत योग्य पद्धत आहे? बरोबर, इथं योग्य पद्धत आपल्याला शिक्षण प्रक्रियेमध्ये सहभाग या ठिकाणी नोंदवण्यासाठी जर एखाद्या वर्गामध्ये विद्यार्थ्यांच्या शिक्षण प्रक्रियेमध्ये सहभाग नोंदवायचा आहे, बरोबर, त्यांना सहभाग करून घ्यायचा आहे, तर कोणती पद्धत सध्या बघा योग्य असणार? तर गटचर्चा व चर्चा, फक्त शैक्षणिक व्याख्यान, लेखी परीक्षा घेणे, नुसते गृहपाठ देणे, बरोबर. तर बघा नुसतं गृहपाठ दिलं तर विद्यार्थी त्या ठिकाणी बोर होतात, म्हणजे गृहपाठ करायला ते टाळाटाळ करतात. त्यानंतर लेखी परीक्षा जर घेत राहिले तर ह्याच्यामध्ये देखील सध्या बघा मुलं जे काही सक्रिय सहभाग असेल तर ते तिथं देणार नाही, बरोबर. फक्त शिक्षकाने व्याख्यान जर केलं, फक्त शिकवतच राहिले तरी देखील इथं मुलं जे मुलं जे असतात, बरोबर, विद्यार्थी असतात, तर ते शिक्षण प्रक्रियेमध्ये सहभागी तेवढा त्या ठिकाणी होत नाही. परंतु गटचर्चा आणि जे काही चर्चा असेल तर ही जर प्रक्रिया अवलंबली म्हणजे जे काही अध्यापन करताना विद्यार्थ्यांना देखील इन्क्लूड करून घेतलं, त्यांना चर्चा जर करायला लावली किंवा गटचर्चा, ग्रुप जे काही डिस्कशन असेल ते जर करायला लावलं तर शिक्षण प्रक्रियेमध्ये महत्त्वाचं आपल्याला जे काही विद्यार्थी असेल तर ते तिथं सहभाग सध्या नोंदवू शकतात. म्हणून ऑप्शन क्रमांक एक चर्चा व गटचर्चा हे ह्याचं उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न आहे, मुलांना मुलांच्या भावना गरजा समजण्यासाठी शिक्षकांनी काय करावे? मुलांच्या जे काही भावनिक गरजा आहे तर त्या भावनिक गरजा समजण्यासाठी शिक्षकाने काय करावे? मुलांकडे दुर्लक्ष करावे, बरोबर, तर अजिबात नाही. दुर्लक्ष केलं तर त्यांच्या गरजा कशा काय समजणार? मुलांशी संवाद साधणे, बरोबर, तर हे योग्य आहे. फक्त अभ्यासावर भर देणे अजिबात नाही. शिस्त लादणे अजिबात नाही. तर ह्याचं उत्तर जे असणार आहे मुलांशी संवाद साधणे. जोपर्यंत मुलांशी संवाद तुम्ही साधत नाही तोपर्यंत त्यांचे जे काही भावना असेल, ज्या काही भावनिक गरजा असेल तर ते तुम्हाला समजणार नाही. म्हणून ह्याचं उत्तर असणार आहे महत्त्वाचं मुलांशी संवाद साधणे. पुढचा प्रश्न आहे, विद्यार्थ्यांना स्वावलंबी शिक्षणासाठी कोणती पद्धत उपयोगी ठरते? बरोबर, म्हणजे इथं बघा स्वावलंबी शिक्षणाचं जे काही उदाहरण आहे तर त्या संदर्भात इथं प्रश्न आहे. शिक्षण खेळ घेणार का? तर बरोबर. फक्त व्याख्यानातून पद्धत असेल तर अजिबात नाही. पाठांतरच घेणार तर नाही. शिक्षकाचे वर्चस्व ठेवणार का? तर नाही. तर जर शिक्षणातून ह्या ठिकाणी बघा शिक्षण जे खेळ असेल ते जर घेतले तर मुलं ह्या ठिकाणी स्वावलंबी शिक्षणासाठी महत्त्वाची जी काही पद्धत असेल तर ती पद्धत म्हणजे शिक्षण खेळ. ह्याच्यातून मुलं जे असेल तर ते स्वतःचं या ठिकाणी स्वावलंबी जे काही शिक्षण असेल तर ते सध्या ते आत्मसात करू शकतात. म्हणून ह्याचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक एक. पुढचा प्रश्न आहे, शिक्षणात वैयक्तिकरण म्हणजे जे काही वैयक्तिकरण ह्याचा जो काही अर्थ असेल तर तो काय आहे? बरोबर, इन इंडिव्हिज्युअलायझेशन याचा जो अर्थ आहे तर तो सध्या बघा काय असणार आहे, अशा पद्धतीने प्रश्न आहे. सर्वांसाठी समान पद्धत, प्रत्येक विद्यार्थ्यांच्या गरजानुसार शिक्षण, फक्त हुशार विद्यार्थ्यांना लक्ष केंद्रित करणे, इतर विद्यार्थ्यांकडे दुर्लक्ष करणे, बरोबर. म्हणजे इथं वैयक्तिकरण जे आहे याचा अर्थ नेमका काय असणार आहे तर प्रत्येक विद्यार्थ्यांच्या गरजेनुसार, बरोबर, प्रत्येक विद्यार्थ्यांच्या गरजांनुसार शिक्षण देणे म्हणजेच काय वैयक्तिकरण आपण इथं म्हणू शकतो. सर्वांसाठी समान पद्धत असेल का? तर नाही. फक्त हुशार विद्यार्थ्यांवर लक्ष केंद्रित करणे का? नाही. इतर विद्यार्थ्यांकडे दुर्लक्ष केलं का? तर नाही, बरोबर. म्हणून ह्याचं उत्तर असणार आहे प्रत्येक विद्यार्थ्यांच्या गरजेनुसार शिक्षण देणे म्हणजेच काय वैयक्तिकरण. पुढचा प्रश्न आपण घेऊया, भाषा शिकवताना सहाय्यक साधने कशासाठी वापरावीत? जे काही भाषा शिक्षण असेल तर ते शिकवत असताना बघा सहाय्यक जे काही साधनं असेल तर ते कशासाठी सध्या वापरावीत? तर मुलांचा अभ्यास सोपा करण्यासाठी, बरोबर. ह्याचं उत्तर असणार आहे मुलांचा अभ्यास सोपा करण्यासाठी जे काही सहाय्यक साधने असेल, बरोबर. तुम्ही सध्या पृथ्वी संदर्भात जर शिकवत असाल भूगोल विषय किंवा मग भाषा विषयामध्ये एखादा घटक तुम्ही शिकवत असाल तर त्या संदर्भात जे काही सहाय्यक साधने असेल तर ते साधने जर तुमच्याकडे राहिले हां तर ते मुलांचा अभ्यास जो असेल तर तो सोपा त्या ठिकाणी होतो. म्हणजे ते लवकरात लवकर त्यांना जे आत्मसात असेल भाषा संदर्भात किंवा जो घटक शिकवणार आहे तर तो लवकर त्यांना समजतो. म्हणून ह्याचं उत्तर असणार आहे मुलांचा अभ्यास सोपा करण्यासाठी जे काही सहाय्यक साधने असेल तर त्याचा वापर आपण इथं करू शकतो. केवळ चांगले गुण मिळवण्यासाठी का? तर नाही. फक्त शिक्षकाचे काम कमी करण्यासाठी अजिबात नाही. अभ्यास कठीण करण्यासाठी अजिबात नाही, बरोबर. जर इथं सहाय्यक साधने वापरले तर अभ्यास कठीण होणार का? तर नाही. तर म्हणून ह्याचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक एक ह्याचं उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास वाढवण्यासाठी शिक्षकाने काय करावे? विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास वाढवण्यासाठी शिक्षकाने काय करावे? तर इथं बघा, फक्त त्यांना चुका दाखवाव्यात का? नाही. त्याच्या चुका जर दाखवल्या तर त्याचा आत्मविश्वास वाढणार का? तर अजिबात नाही. सकारात्मक अभिप्राय द्यावा, बरोबर. तर ह्या हे उत्तर सध्या बघा बरोबर आहे. सकारात्मक अभिप्राय जर तुम्ही दिला तर विद्यार्थ्यांमध्ये सध्या बघा आत्मविश्वास त्या ठिकाणी वाढत असतो. म्हणजे इथं जरी त्यांचं एखादं सध्या अभ्यास नाही केला, बरोबर, अभ्यास नाही केला आणि त्याला जर आपण सकारात्मक त्या गोष्टीबद्दल महत्त्व जर सांगितलं, बरोबर, तर तो सध्या बघा त्याचा जो काही आत्मविश्वास असेल तर तो त्या ठिकाणी एक प्रकारे वाढत असतो आणि जी काही चूक झालेली आहे तर ती चूक पुन्हा पुन्हा जी आहे तर ती सध्या बघा करणार नाही आणि तो निश्चित अभ्यास त्या ठिकाणी करू शकतो. म्हणजे जर त्याला आपण सकारात्मक अभिप्राय जर दिला, बरोबर, तर तो सध्या बघा महत्त्वाचा आपण ह्या ठिकाणी विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास इथं वाढू शकतो. आणि त्याला सध्या बघा शिक्षा देऊन ह्या ठिकाणी शिस्त जर लावली तर तो पुन्हा पुन्हा त्या गोष्टी परत तो करत असतो. म्हणजे तुम्ही शिक्षा जर दिली आणि त्याला शिस्त लावली तर ती निरंतर त्याला बघा ती प्रभावी त्याच्यामध्ये इन्क्लूड नाही होणार, तो कधी न कधी परत ती चूक करणार. परंतु त्याला जर सकारात्मक अभिप्राय आपण दिला, सकारात्मक जे काही मोटिवेशन त्याला दिलं तर तो नक्की बघा त्याचा आत्मविश्वास त्या ठिकाणी वाढू शकतो. म्हणून ऑप्शन क्रमांक दोन ह्याचं उत्तर असणार आहे.
पुढचा प्रश्न आहे, अध्यापन प्रक्रियेत गटकार्य कशासाठी उपयोगी आहे? म्हणजे जे काही ग्रुप वर्क असेल, बरोबर, ग्रुप वर्क असेल तर तो ग्रुप वर्क सध्या बघा कशासाठी उपयोगात असतं, तर शिक्षकाचे काम कमी करण्यासाठी अजिबात नाही, विद्यार्थ्यांचा सहकार्य कौशल्याचा प्रोत्साहन देण्यासाठी, तर अगदी बरोबर, जे काही विद्यार्थ्यांचं सहकार्य कौशल्य असेल तर त्या कौशल्याला प्र प्रोत्साहन देण्यासाठी महत्त्वाचं जो काही गटकार्य असेल, ग्रुप वर्क असेल तर ते महत्त्वाचं ठरत असतं. म्हणून ऑप्शन क्रमांक दोन ह्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. फक्त वेळ घालवण्यासाठी का, तर नाही, विद्यार्थ्यांमध्ये स्पर्धा वाढवण्यासाठी तर अजिबात नाही. म्हणून ह्या प्रश्नाचं उत्तर सध्या बघा ऑप्शन क्रमांक दोन हे असणार आहे, बरोबर. तर हे असे प्रश्न तुम्हाला सध्या बघा अध्यापनशास्त्र संदर्भात जे काही पेडागॉजी असेल तर त्याच्यामध्ये सध्या बघा विचारले जातात. तर हे प्रश्न सध्या वारंवार सध्या बघा विचारले जातात, म्हणून हे लक्षात असू द्या, जेणेकरून तुम्हाला प्रश्न कशा पद्धतीने जरी विचारले तरी तुम्ही त्याच्यावरती तुम्ही व्यवस्थित उत्तर हे देऊ शकतात. आता हे जे प्रश्न असेल तर हे प्रश्न सध्या बघा महत्त्वाचे जे काही अप्लिकेशन बेसवर सध्या प्रश्न असतात, बरोबर, म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला फक्त जे काही प्रश्न असेल तर ते प्रश्न व्यवस्थित त्या ठिकाणी सध्या समजून घ्यायचं आणि त्यानुसार तुम्ही जे काही ॲन्सर असेल तर ते ॲन्सर सध्या देण्याचा प्रयत्न करायचा. म्हणजे याच्यामध्ये जे मार्क असेल तुमचे मार्क तर ते इथं आउट ऑफ मार्क तुम्हाला सध्या बघा मिळू शकतात. म्हणून हा घटक सध्या महत्त्वाचा आहे. प्रत्येक हिंदी असेल, हिंदी पेडागॉजी असेल, मराठी पेडागॉजी असेल तर त्याच्यामध्ये हा स्कोरिंग देणारा सध्या बघा घटक आपण इथं म्हणू शकतो. तर सध्या जे प्रश्न होते महत्त्वाचे तर ते सध्या बघा आपण इथं बघितले आहे. तर अशाच प्रकारचे मागे देखील पी वाय क्यू आपण अपलोड केले आहे, ते देखील तुम्ही बघू शकतात. तर महत्त्वाचं होतं, बरोबर. व्हिडिओ आवडला असेल माहिती लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या महत्त्वाचे जे काही वेळोवेळी जे काही लेक्चर असेल तर ते तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून बघा सबस्क्राईब करून घ्या. तसंच आपलं टेलिग्राम चॅनल आहे तर ते देखील सध्या बघा जॉईन करून घ्या, जेणेकरून तुम्हाला त्याच्यावरती महत्त्वाचे अपडेट वेळोवेळी आपण देत जातो. तर भेटू आपण नेक्स्ट एखाद्या टॉपिकमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.